नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
बेटाचे स्वरूप आलेल्या टेकवाडी ग्रामस्थांनी केली आरोग्य तपासणी. गगनबावडा वार्ता. गेली कित्येक दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पूर आलेला आहे. सालाबादप्रमाणे तिसंगीपैकी टेकवाडी, तालुका गगनबावडा या गावास चारी बाजूने पुराचा वेढा पडतो व बेटाचे स्वरूप येते. त्यामुळे तेथील नागरिकांचं अन्नधान्य व औषधोपचार यांचा समस्या निर्माण होतात. त्यामुळे या टेकवाडी पूरग्रस्त गावास बोटीने जाऊन भेट देऊन तेथील नागरिकांना आरोग्यविषयक माहिती, पाणी शुद्धीकरणबाबत मार्गदर्शन व किरकोळ औषधोपचार करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्र निवडे कर्मचारी श्री बळवंत डेळेकर, श्री गुरुनाथ गुरु, श्री संभाजी दुर्गुळे, श्री नितीन राबाडे, मंगल खाडे, अंगणवाडी सेविका यांनी आरोग्यविषयक माहिती दिली. यावेळी औषध वाटप करण्यात आले, तसेच ओटी टेस्ट घेण्यात आली. तसेच अजूनही येथे प्राथमिक स्वरूपाची सर्दी, खोकला, ताप, थंडी इत्यादी औषध उपलब्ध करून देण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी केली. त्यावेळी उपस्थित सरपंच सर्जेराव पाटील, माजी सभापती बंकट थोडगे, रवी पाटील, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते सरदार खाडे, सागर पाटील, पत्रकार सर्जेराव खाडे, प्राचार्य संतोष साखरीकर आणि गावातील इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच अजूनही येथे प्राथमिक स्वरूपाची सर्दी, खोकला, ताप, थंडी इत्यादी औषध उपलब्ध करून देण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी केली. धन्यवाद.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याबरोबर, आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील, आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.